नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे झटपट होणारा सकाळचा नाश्ता. पोहा आणि रवा वापरूनच केलेला हा नाश्ता आहे. एकदम जाळीदार, मऊ, लुसलुशीत असा आपला हा डोसा करायला अतिशय सोपा आहे आणि चवीला ना तेवढाच भारी लागतो. तर पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी जाळीदार पडलेला एकदम लुसलुशीत असा डोसा आपला तयार झालेला आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथं एक वाटी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी मी पोहे स्वच्छ असे निवडून घेतलेले आहे. तर सुरुवातीला काय करायचं आपल्याला, त्याला धुवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेतले ना सुरुवातीला तरीही जमेल, पण सुरुवातीला जर धुवून घेतले ना तर उत्तमच. जेवढे पोहे तेवढंच आपल्याला इथं घालायचं आहे रवा, बारीक रवा वापरायचा. नंतर याच्यामध्ये तेवढं दही घातलेलं आहे, मी पाऊण वाटी इतकं घातलेलं आहे. एक वाटी रवा, एक वाटी आपला पोहे आहे, तर पाऊण वाटी इतकी मी दही घालून थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही बरं का, थोडंसं पाणी घालायचं आणि छान याला मिसळून घेऊन बाजूला ठेवायचं. एक पाचच मिनिट आपल्याला बाजूला ठेवायचं. तोपर्यंत करूता एकदम चटपटीत तशी चटणी. तर इथं मी फुटाण्याची डाळ एकदम छोटी वाटी आहे ना, त्या वाटीने अर्ध एक वाटी घेतलेली आहे. अर्धी वाटी खोबरं जे नॉर्मली घरी वापरतात तेच घेतलेलं आहे. तीन मिरच्या घातल्या, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, अर्धा इंच आलं घालायचं आणि एक वाटी पाणी घालायचं. जसं लागेल ना तुम्हाला कमी जास्त घट्ट किंवा थोडीशी सैलसर जर पाहिजे असेल अजून पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. हे सर्व घालून व्यवस्थित असं हे मिसळून घ्यायचं आहे, फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. मिक्सरला फिरून झालं की त्याला आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर एक चमच इथं तेल मी गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण चमच घालायची आहे उडदाची डाळ, नंतर पाऊण चमच जिरं, मोहरीसुद्धा पाऊण चमच घालायची आहे. एक मी लाल मिरची घातलेली आहे, तडका या चटणीवर घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपलं मीठ विसरलं होतं तर इथं मी मीठ घालून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस घालायचे, व्यवस्थित मिसळायचं आणि चटणी बाजूला ठेवायची. तोपर्यंत आपले पाच मिनिट झाले, बॅटर छान भिजलेला आहे, पोहे आणि रवा छान असा भिजलेला असतो आणि पाहू शकता तुम्ही सुरुवातीपेक्षा थोडंसं घट्टसर झालेलं आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अर्धं बॅटर मी याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले, पूर्णपणे काढायचं नाही, अर्धच काढायचं आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाऊण वाटी म्हणजे अर्ध्या वाटीलासुद्धा कमी पाणी तर मी वापरलेलं आहे, तेवढं पाणी घालायचं आणि छान याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला, म्हणजे एकसारखं आपलं हे बॅटर तयार होते. त्याच पद्धतीने दुसरंसुद्धा मी काढून घेतलेलं आहे. दोन्ही काढून झाले की छान याला आपल्याला सैलसर करायचं, थोडंसं पातळही करायचं नाही, खूप घट्टसर करायचं नाही. पहा या पद्धतीचं आपल्याला पाहिजेत. आता याच्या पूर्ण नंतर आपल्याला चवीपुरतं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर अगदी थोडासा पाऊण चमच इतका खाण्याचा सोडा किन किंवा इनो याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. आता छान याला मिसळून घ्यायचं आहे. मिसळून झालं की आता याला आपण डोसा करायला घेऊ. तर पहा इथं तवा मी छान गरम करून घेतला आहे. सुरुवातीला तवा छान गरम होऊ द्यायचा आहे, नंतर आपल्याला याच्यावर डोसा घालून घ्यायचा आणि जेव्हा डोसा घालताय तेव्हा मीडियम हीटवर आपला गॅस करायचा आणि हा डोसा सेट होऊ द्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी याला जाळी पडते. तर हे आपल्या पोळीचा तावा आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पळीनं त्याला असं पैस करून घेतलेलं आहे. अगदी तुमचा डोशाचा जर तावा असेल ना तर पैस करण्याची सुद्धा गरज नाही. तर पहा एका साईडने छान सेट झालेला आहे, आपण दुसऱ्या साईडने भाजून घेण्याची काही गरज नाही आहे. छान सेट झाला एका साईडने की काढून घेऊ. तर या पद्धतीने आपण दुसराही सुद्धा करूता. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, सुरुवातीला आपल्याला गॅस हाय हीटवर करायचा, म्हणजे तावा छान आपला तापला जातो. त्याच्यानंतर हे पीठ याच्यावर घालून घ्यायचं आहे. घालून झालं की आपल्याला गॅस मीडियम हीटवर करायचा आहे आणि डोस्याला छान सेट होऊ द्यायचा आहे, म्हणजे एकदम मस्त अशी जाळी पडली असते. तर पहा एकदम जाळीदार आपला हा डोसासुद्धा तयार आहे. झटपट होणारा नाश्ता आहे, नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. काही वेळेला काय होतं, पोहा उपमा खाऊन खाऊन कंटाळा येतो, मग नवीन काहीतरी आणि झटपट करायचं असते नाश्त्यासाठी, त्यासाठी हा डोसा उत्तम पर्याय आहे. नक्की करून पहा, तुम्हाला एकदमच आवडणार आहे. पहा एकदम मस्त असा हा आपला डोसा, त्यासोबत चटणीही तयार झालेली आहे. नक्की करून पहा.